नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आरोग्य ही यशाची गुरुकिल्ली आहे हे तर आपण ऐकूनच आहात, परंतु तरी देखील आपण आपल्याला हवे तसे आरोग्याकडे लक्ष देत नाही आणि व्यवस्थित काळजी घेतली न गेल्यामुळे वेगवेगळे त्रास आपल्याला जाणवतात. यातलाच एक प्रकार म्हणजे हवामानात झालेल्या बदलामुळे आपल्या पायांना भेगा पडतात. पायांना भेगा पडण्याचे कारणे अनेक आहेत, परंतु थंडीमुळे त्वचा उलते आणि अशा वेळेस हे त्रास जास्त प्रखरपणे जाणवतात आणि वेळेच याकडे जर आपण लक्ष दिले नाही तर ह्या भेगा अति जास्त होतात, स्किन जास्त फाटून यामधून रक्त देखील निघते व चालायला देखील आपल्याला याचा त्रास होतो. तर सर्वात प्रथम म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यामध्ये जाड मिठाचे खडे टाकून किमान 10 ते 15 मिनिटे पाय डीप करून ठेवा. यानंतर पाय स्वच्छ कोरडे करून नॉर्मल खोबरेल तेल लावून घ्या व सॉक्स घालून झोपून घ्या. यामुळे होते काय, तर आपली त्वचा जी आहे ही कोरडी पडत नाही, नरम राहते, मुलायम राहिल्यामुळे त्वचा फाटत नाही. हे तर झाले नॉर्मल. आणि हे जर आपल्याला दररोज जमत नसेल तर किमान 2-3 दिवसात तरी एक वेळेस करा किंवा नॉर्मल कोमट पाण्याने पाय स्वच्छ धुवून लगेचच यावर थोडेसे तेल लावून सॉक्स घालून घ्या, तरी देखील हा त्रास बरा होतो. परंतु तरी देखील आपल्याला हा त्रास जास्त जाणवत असेल, भयंकर भेगा पडल्या असतील तर मिठाच्या पाण्यातून पाय काढल्यानंतर प्रथम हे छान कोरडे करून घ्या व याप्रमाणे साखर घेऊन यामध्ये अर्धा लिंबू याप्रमाणे डीप करून घ्यायचा आहे आणि याप्रमाणे जी त्वचा आपण घासली आहे त्यावर याप्रमाणे हा छान घासायचा आहे. संपूर्ण ज्या ज्या ठिकाणी आपल्याला भेगा पडलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी किमान 5 मिनिटे तरी या भेगांवर छान मसाज करून घ्यायची आहे आणि मसाज झाल्यानंतर हे 10 ते 15 मिनिटे असेच राहू द्या, म्हणजेच जोपर्यंत हे पूर्णपणे कोरडे होत नाही. आणि हे पूर्णपणे कोरडे झाले की मग पुन्हा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. 1 चमचा भरून ॲलोवेरा जेल घ्यायचे आहे. ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडचे जे जेल मिळते ते जेल व 1 चमचा भरून साजूक तूप यामध्ये टाकायचे आहे. साजूक तूप जर तुमच्याकडे नसेल तर यामध्ये आपण प्युअर खोबरेल तेलाचा वापर देखील करू शकतो. आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून अगदी एकजीव करून क्रीम तयार करून घ्यायची आहे.
अगदी सॉफ्ट सुंदर अशी क्रीम आपल्याला तयार होऊन मिळते. आणि हो, तुम्ही एका वेळेस ही जास्त तयार करून ठेवली तरी देखील चालेल, म्हणजे हवी तेव्हा आपल्याला याचा वापर करता येतो. एखाद्या छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवा. हे बघा, याप्रमाणे छान एकजीव झाली की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पायांना भेगा पडलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी भेगांमध्ये ही क्रीम छान याप्रमाणे भरून घ्यायची आहे आणि भरून यानंतर पूर्ण पायाला मसाज करून घ्यायची आहे व यावर सॉक्स घालून घ्यायचे आहे. असे आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचे आहे. असे जर तुम्ही केले ना तर यामुळे तुम्हाला अजिबातच पायाला भेगा पडणार नाहीत आणि ज्या भेगा असतील त्या सहजतेने निघून जातील. अगदी सुंदर आणि सॉफ्ट पाय होणार आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.